भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव सेवकांना मिळालेले सुख समाधान बघून मानवधर्माशी जुळले. परमेश्वरी कृपेने दुःख दूर होऊन जीवनमान उंचावले. माझे नाव मुकेश ताराचंदजी सुरकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. आमच्या कुटुंबामध्ये आम्ही एकूण पाच सदस्य होतो. आईवडील, मोठा भाऊ मंगेश, मोठी ताई रागिणी आणि मी सर्वात लहान मुकेश. आमच्या परिवाराने वर्ष दोन हजार एक मध्ये परमात्मा एक या मार्गामध्ये प्रवेश केला. तेव्हा मी इयत्ता सहावीला शिक्षण घेत होतो. आमची घरची परिस्थिती ठीक होती, पण माझ्या वडिलांना दारूचे व्यसन होते. त्यामुळे ते या व्यसनासाठी जास्त पैसे खर्च करायचे. तसेच माझी प्रकृती व्यवस्थित राहत नव्हती. मला नेहमी चक्कर यायची आणि मी सारखा आजारी राहत होतो. मला चक्कर आली की सर्व घाबरून जायचे. डॉक्टरांकडे नेले असता ते म्हणायचे की याला कमजोरी आहे व यासाठी वेगवेगळ्या तपासण्या कराव्या लागतील. परंतु सर्व तपासण्या करायला लागणारा खर्चाचा आकडा बघून आम्ही त्या तपासण्या न करण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एक साली मी इयत्ता सहावीला होतो. त्यावर्षी सहावीला मी नापास झालो. माझा डॉक्टरी उपचार सुरू होता. माझ्या प्रकृतीसाठी आम्ही एका साधूच्या दरबारामध्ये गेलो. तेव्हा तो साधू वेगळेच काहीतरी सांगायचा. तो म्हणायचा की याला कुणीतरी खाऊ खायला दिला, त्यामुळे असा त्रास याला सुरू झाला. नंतर त्याने उपाय म्हणून एक दोरा तयार करून दिला, पण त्याने माझ्या प्रकृतीवर काहीही फरक पडला नाही. मग असेच काही दिवस गेले. माझे मामा आमच्या घरी भाड्याने राहायचे. त्यांचा मुलगा जवळपास दोन वर्षांचा होता. त्याचीसुद्धा प्रकृती ठीक राहत नव्हती. तो नेहमी आजारी राहायचा. माझ्या मामाचे पोट चौदा वर्षपर्यंत सतत दुखत होते. खूप दवाखाने व उपचार केले, खूप पैसे खर्च केले, तरीसुद्धा काही आराम झाला नव्हता. विविध प्रकारची बुवाबाजी पण केली, पण शेवटी निराशाच हाती यायची. त्यानंतर एकदा मामांना परमात्मा एक मार्गाबद्दल एका सेवकाकडून माहिती मिळाली. तेव्हा मामांनी पक्का विचार केला आणि या मार्गात प्रवेश केला. मामांच्या कुटुंबाने नियमानुसार कार्य करायला सुरुवात केली. त्या कार्यामध्ये जणू काही चमत्कारच झाला होता. मामाचे पोट दुखणे पूर्णपणे बंद झाले. तेव्हा आमचा परिवार मार्गात यायचा होता. मामांनी मला सांगितले होते की या मार्गात सर्व बाहेरबाधेचा त्रास दूर होतो.
म्हणून मला वाटले की माझा पण त्रास दूर होईल. म्हणून मी मामांकडे जाऊन दररोज मामा जेव्हा उठायचे तेव्हा आंघोळ करून मामांकडे जात होतो. मामा ज्या काकूंकडून कार्य घेत होते, त्यांना आईसोबत जाऊन आम्ही भेटलो. तेव्हा त्यांनी आईला सांगितले की रोज सकाळ सायंकाळी विनंती प्रार्थना करत चला. हळूहळू सर्व परिवार पण मार्गात येईल. मग आई आणि मी घरीच विनंती आणि प्रार्थना करणे सुरू केले. मामांचे दुःख दूर झाल्याचे बघून मग आई व मी परिवारामध्ये मार्ग स्वीकारण्याचे ठरविले. अगोदर मी आणि आई फक्त दोघेच घरी विनंती व प्रार्थना करीत होतो. कारण माझे वडील, दादा व ताईला या मार्गात यायचे पटत नव्हते. त्यांचा नकार होता. पण आईची जिद्द होती. आई हवनाला जायची व घरी येऊन सेवकांचे ऐकलेले अनुभव सर्वांना सांगायची. मग हळूहळू घरातील बाकी सदस्यांना पण मार्गात येण्याची इच्छा होऊ लागली. तेव्हाच माझ्या वडिलांनी दारू पिण्याचे व्यसन सोडून दिले. त्यानंतर माझे वडील, मोठा भाऊ आणि ताई आमच्यासोबत विनंती प्रार्थनेला बसत होते. मग आम्ही कार्य घ्यायला सुरुवात केली. आम्ही ज्या व्यक्तीकडून मार्गाची माहिती घेतली, त्याच व्यक्तीने आम्हाला कार्य देण्यास सुरुवात केली आणि आम्हाला परिपूर्ण माहिती नसल्यामुळे आम्ही कार्य घ्यायला त्यांच्याकडे जात होतो. आम्हाला माहिती नव्हती की मार्गदर्शक कार्य देतात आणि मार्गाबद्दल पूर्ण माहिती नव्हती की कार्य कुठून घ्यायचे. म्हणून तीच सेविका आम्हाला कार्य देत होती. त्यावेळेस आमच्या परिवारात सुखशांती समाधानी होती. कारण आम्ही या मार्गाच्या नियमाप्रमाणे वागत होतो. आमच्या परिवाराचे दुःख पण दूर होत होते. त्यानंतर आम्ही कुठेही हवन असले की जात होतो. तर आमच्या शेजारच्यांचे जावई मार्गात होते. आम्ही वाठोडा या ठिकाणी हवनाला गेलो तर तिथे त्यांनी विचारले की कार्य कुठून सुरू आहेत? तर आम्ही त्यांना सर्व सांगितले. तेव्हा त्यांनी ज्येष्ठ मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजींबद्दल सांगितले. तेव्हा गुरुजी पण हवनाला आलेले होते. तेव्हा आम्हाला मार्गात येऊन पाच ते सहा महिने झाले होते. आम्ही गुरुजींची बरीच प्रशंसा ऐकली होती. म्हणून आम्हाला पण गुरुजींकडून कार्य घ्यायचे होते. मग तिथे गुरुजी सोबत आमचे बोलणे झाले. गुरुजी म्हणाले की त्या सेविकेकडून चिठ्ठी लिहून आणा की आम्हाला कार्य तिथून सुरू करायचे आहे.
मग आम्ही त्या सेविकेकडे गेलो आणि गुरुजींचे नाव सांगून त्यांच्याकडून चिठ्ठी लिहून आणली. मग आम्ही आणि मामांचा परिवार एकत्र गुरुजींकडून कार्य घेण्यास गेलो. मग आम्ही मारोतरावजी राऊत गुरुजींकडून कार्य घेतले. गुरुजींच्या सांगितल्याप्रमाणे आम्ही पुन्हा कार्य करायला सुरुवात केली. या कार्यात माझे चक्कर येणे बंद होऊन प्रकृतीमध्ये सुधार झाला. वडिलांचे दारू पिणे बंद झाले, परिवारातील बरेच दुःख दूर झाले. मग आम्ही साधे कार्य सुरू केले व समाधान वाटायला लागले. आमच्या हातून काही चुका झाल्या, त्यामुळे परिवारामध्ये दुःख आले. मग आम्ही परमेश्वराला क्षमा मागितली. परंतु त्यातून आम्हाला भरपूर शिकायला मिळाले. मला भगवत कार्याची खूप ओढ लागली होती. जसजसे हवन कार्यामध्ये आम्ही जात गेलो, तसतसे अनुभव व माहिती मिळत गेली. मार्गात येण्याच्या अगोदर आमच्या भावंडांची शिक्षणाची वाटचाल व्यवस्थित नव्हती. मी तर नापासच झालेलो होतो. जेव्हा मार्ग स्वीकारला, तेव्हा मी पुन्हा दुसऱ्या शाळेत इयत्ता सहावीला प्रवेश घेतला. दादा बी ए करून खाजगी बँकमध्ये नोकरी करायचा. नंतर दादाने I T I ला प्रवेश घेतला. दोन हजार आठवा आम्ही त्यागाचे कार्य घेतले व आमचे कार्य छान पार पडले. दादानी I T I इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा पूर्ण केला आणि नोकरीला लागला. ताईने जनरल नर्सिंग करून ती सरकारी दवाखान्यात नोकरीवर लागली आणि मी बी ई करून मी सुद्धा नोकरीला लागलो. अशा प्रकारे मार्गात आल्यानंतर आमचे शैक्षणिक तसेच एकंदर जीवनमान उंचावले. या सर्व गोष्टीमध्ये साथ आहे. परमेश्वरी कृपेविना आज आम्ही कुठे असतो माहिती नाही. त्यानंतर दादाचे लग्न झाले आणि वहिनी पण आपल्या मानवधर्मातीलच सेविका आहेत. ताईचे सुद्धा लग्न झाले. आता आमच्या कुटुंबात सुख समाधान आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव मुकेश ताराचंदजी सुरकर. पत्ता आशीर्वाद नगर, नागपूर. मार्गदर्शक श्री मारोतरावजी राऊत गुरुजी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.